मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्गावर गेल्या अनेक दिवसांपासून महामार्गाच्या कडेला साचलेली माती, खडी आणि धूळ यांमुळे आता वाहन चालकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावं लागत असल्याने जन आक्रोश समितीच्या सहकार्याने श्रमदान मोहीम राबवण्यात आली आहे. मुंबई-गोवा महामार्गावरील खडी आणि धूळ दुचाकीस्वारांसाठी अतिशय धोकादायक ठरत आहे. मोठ्या वाहनांना ओव्हरटेक करताना या खडीमुळे घसरून अपघात होण्याची शक्यता अधिक असल्याने याबाबत प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. वडखळ ब्रिजवरील ही गंभीर परिस्थिती निदर्शनास आल्यानंतर असं आढळून आलंय की अनेक पुलांवरही अशीच परिस्थिती आहे. त्यामुळे त्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून तक्रारी नोंदवल्या जातात, मात्र त्यानंतर करण्यात येणारे उपाय अपुरे ठरत आहे. या समस्येवर तातडीने उपाययोजना करण्याच्या उद्देशाने सुजाण नागरिक आणि जन आक्रोश समितीच्या सहकार्याने श्रमदान मोहीम राबवण्यात आली आहे. कासू येथील पुलाची स्वच्छता करून नागरिकांनी या सामाजिक कार्यात हातभार लावलाय. तर महामार्गावरील सुरक्षिततेसाठी आणि स्वच्छतेसाठी प्रशासनाने ठोस पावले उचलावीत यासाठी जनजागृती आणि लोकसहभाग दोनही आवश्यक आहे. म्हणूनच अशा उपक्रमांमध्ये सहभागी होऊन प्रत्येकाने समाजासाठी योगदान द्यावे असं आवाहन चैतन्य पाटील, सुजाण नागरिक जन आक्रोश समिती यांनी केलं आहे.
Konkan सह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.